नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये रिलिजियस जैन मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Anekant Education Societies, Anekant Institute of Management Studies, AIMS, Religious Jain Minority Institution, approved by AICTE, DTE, Government of Maharashtra, SP Pune University. Address दिला आहे TC College Road, Baramati, Pune 413102. Website दिली आहे आणि हा फोन नंबर दिला आहे. अपॉइंटमेंट्स MBA programme, नेमणूक होत आहे MBA प्रोग्रामकरिता. सिरियल नंबर 1 पोस्ट, पदाचे नाव डायरेक्टर, व्हॅकन्सी रिक्त पद, एक पद, एक जागा, category open. Serial number 2 post, पदाचे नाव प्रोफेसर, व्हॅकन्सी एकूण दोन जागा, कॅटेगरी ओपन, प्रवर्ग ओपन, खुल्यामधून जागा भरल्या जाईल. सिरियल नंबर 3 पोस्ट, पदाचे नाव असोसिएट प्रोफेसर, व्हॅकन्सी एकूण दोन जागा, category open. Serial number 4 post, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, व्हॅकन्सी एकूण जागा, एकूण तीन जागा, category open. Serial number 5 post, पदाचे नाव training and placement officer, vacancy एक जागा, कॅटेगरी ओपन. इन्फॉर्मेशन, सूचना, qualifications, experience, pay scales and other details are as per AICTE, Government of Maharashtra, DTE and SP Pune University norms. शैक्षणिक पात्रता, अनुभव, पे स्केल्स आणि इतर डिटेल्स हे Government of Maharashtra, DTE and SP Pune University norms, AICTEच्या नियमानुसार राहील. Director oblique professor, university approved candidate will be preferred. Director आणि प्रोफेसर या पदासाठी university approved candidate will be preferred, यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर आहे associate oblique assistant professor in agri business, business analytics, finance, pharma and health care with PhD will be preferred. TPO with 5 years experience in professional institute. Visit he website आहे. या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. Upload duly filled prescribed application in Google form link within 15 days. 15 दिवसाच्या आत Google form link जी अर्ज सादर करण्यासाठी दिलेली आहे, त्यामध्ये आपला फॉर्म फिल करायचा आहे, अर्ज फिल करून पाठवायचा आहे 15 दिवसाच्या आत. जाहिरात क्रमांक 2, the Maharashtra State Cooperative Bank Limited या बँकेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. The Maharashtra State Cooperative Bank Limited, the Vidarbha Cooperative Bank Limited सम्मिलित शेड्यूल बँक. ॲड्रेस दिला आहे. मुख्य कचेरी, सर विठ्ठलदास ठाकरसी स्मृती भवन, 9, Maharashtra Chamber of Commerce Lane, Fort, Mumbai 400001. पाहिजेत. The Maharashtra State Cooperative Bank Limited बँकेस खालीलप्रमाणे पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या दिलेल्या बँकेत खाली दिलेले पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक, पद, पदसंख्या. अनुक्रमांक 1, पद, पदाचे नाव विशेषज्ञ अधिकारी क्रेडिट, पदसंख्या एकूण चार जागा. अनुक्रमांक 2, पद, पदाचे नाव विशेषज्ञ अधिकारी कायदा, पदसंख्या एकूण आठ जागा. अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव विशेषज्ञ अधिकारी ड्यू डिलिजन्स, पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक 4, पद किंवा पदाचे नाव CA inter, पदसंख्या एकूण 10 जागा. सूचना, इन्फॉर्मेशन. वरील पदांसाठी इच्छुक उमेदवारांकडून दिनांक 6/1/2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, महत्त्वाची सूचना दिली आहे की वरील पदांसाठी जे काही इच्छुक उमेदवार आहे, त्या उमेदवारांकडून दिनांक 6 जानेवारी 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. या संदर्भातील विस्तृत माहिती या दिलेल्या वेबसाईटवर दिली आहे. या बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. दिनांक 17/12/2024, ठिकाण मुंबई. दिलीप नादिगे, व्यवस्थापकीय संचालक. जाहिरात क्रमांक 3, श्री नागपूर गुजराती मंडल्स, VMV Commerce, JMT Arts and JJP Science College. Address: Vardhaman Nagar, Nagpur 440008. Phone number 071-2-2764391. NAAC re-accredited B+ grade, a Gujarati linguistic minority institution. मित्रांनो, ही संस्था गुजराती भाषिक अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशन आहे. Affiliated to Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur University, Nagpur. Requires, पाहिजेत. Applications are invited from eligible candidates for the following non granted vacant post. तर अर्ज मागवण्यात येत आहे पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे नॉन ग्रँटेड व्हेकंट पोस्टसाठी. खाली दिलेली आहे post. Serial number 1, subject Master of Computer Applications. विषयाचे नाव आहे Master of Computer Applications. Number of post, रिक्त जागा किंवा पदाचे नाव रिक्त असलेले, प्रोफेसर एक जागा, असिस्टंट प्रोफेसर एक जागा. म्हणजेच या ठिकाणी दोन जागा आहे. प्रोफेसर या पदाची एक जागा आणि असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा, अशा दोन जागा. नेचर ऑफ पोस्ट, पदाचे स्वरूप फुल टाईम जागा आहे दोन्ही. कॅटेगरी प्रवर्ग ओपन, ओपनमधून दोन, ओपन दोन, ओपनमधून दोन जागा भरल्या जाणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, qualification and pay scale as per UGC, AICTE and state government norms. शैक्षणिक पात्रता आणि पे स्केल UGC, AICTE आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या नियमानुसार राहील. The details in respect of pay scale, qualification, experience, etc. is available on university web portal. ही विद्यापीठाची वेब पोर्टल दिलेली आहे अँड कॉलेज वेबसाईट आणि ही कॉलेजची वेबसाईट दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, जे काही पे स्केल आहे, शैक्षणिक पात्रता आहे आणि अनुभव याबद्दलचे डिटेल माहिती या विद्यापीठाच्या वेब पोर्टलवर अवेलेबल आहे. त्याचबरोबर कॉलेजच्या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे. Notes, point number 1, the application in the prescribed proforma addressed to the principal, VME, sorry, VMV Commerce, JMT Arts and JJP Science College, Vardhaman Nagar, address आहे Central Avenue, Nagpur 440008, along with a cross postal order of ₹100 drawn in the favour of the principal. The prescribed proforma of application is available on the college website. तर मित्रांनो, अर्ज सादर करायचा आहे दिलेल्या प्रोफार्मामध्ये प्रिन्सिपलच्या नावाने दिलेल्या ॲड्रेसवरती. त्याचबरोबर 100 रुपयाचा डिमांड ड्राफ्टसुद्धा काढायचा आहे प्रिन्सिपलच्या नावाने कॉलेजच्या आणि हे पाठवण्यासाठी कॉलेजच्या वेबसाईटवर याचा प्रोफार्मा दिला आहे. पॉईंट नंबर 2, the last date of submission of application is 2/1/2025. शेवटची तारीख आहे अर्ज सबमिट करायची 2 जानेवारी 2025. पॉईंट नंबर 3, मुद्दा क्रमांक 3, applicant must furnish the NOC from parent employer. जिथे कुठे सर्व्हिस करत असाल त्या ठिकाणची NOC अप्लिकंटने सादर करणे आवश्यक आहे. पॉईंट नंबर 4, मुद्दा क्रमांक 4, candidate are required, sorry, candidates are required to submit two passport size colour photographs, complete biodata, certified copies of the relevant certificates oblique testimonials from SSC onwards with TC and Aadhaar card along with the application at MCA office of this college. महत्त्वाची सूचना दिली आहे. मुद्दा क्रमांक 4मध्ये जे काही उमेदवार आहे त्यांनी आपले पासपोर्ट साईज कलर फोटोग्राफ दोन, त्याचबरोबर complete biodata, certified copies of the relevant certificate किंवा टेस्टिमोनियल्स, तुमच्या प्रमाणपत्राची सर्व डॉक्युमेंटची certified copies from SSC onwards with TC आणि आधार कार्ड, त्याचबरोबर अप्लिकेशन आणि at MCA office of this college, कॉलेजच्या ऑफिसमध्ये हे सर्व सबमिट करायचे आहे. Shri Y. H. Patel, President, Advocate S. C. Thakar, General Secretary, Doctor A. I. Mudgal, Officiating Principal.